जय भीम. मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी संविधान दिनानिमित्त वॉक फॉर संविधान, संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी वॉक फॉर संविधान असा आपण उपक्रम आयोजित केलेला आहे. भिडेवाडा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत हा वॉक फॉर संविधान असणार आहे. त्यानिमित्तानं पुण्यातील विभागीय आयुक्त ह्या वॉक फॉर संविधानाचं उद्घाटन करणार आहेत. तरी फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटनांना जाहीर विनंती करतो, या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं व संविधानाच्या अंमलबजावणीसाठी हातभार लावावं व संविधान दिनानिमित्त कार्यक्रम यशस्वी करावं असं मी विनंती करतो. जय भीम.